महिला नेत्यांच्या हस्ते भव्य महिला बचत गट प्रदर्शनीचे उद्घाटन. तीन दिवसीय बचत गट प्रदर्शनीमध्ये विविध प्रकारचे दोनशे पन्नास पेक्षा अधिक स्टॉल. प्रदर्शनीला जिल्ह्यातील नागरिकांचा मोठा प्रतिसाद. जिल्ह्यात महिला उद्योजिका निर्माण व्हाव्यात, महिला बचत गटाच्या माध्यमातून त्यांना रोजगार उपलब्ध व्हावा, महिलांमार्फत तयार करण्यात येणाऱ्या साहित्याला योग्य बाजारपेठ उपलब्ध व्हावी, या उद्देशाने गेल्या अनेक वर्षांपासून काँग्रेसच्या प्रदेश सचिव जयश्री शेळके यांनी बुलढाणा दिशा महिला बचत गट फेडरेशनची स्थापना करून त्या माध्यमातून महिलांचे आर्थिक सक्षमीकरण केले जात आहे. दिशा फेडरेशनकडून दरवर्षी महिला बचत गट प्रदर्शनीचे आयोजन केले जाते, तर महिलांना बचत गटासाठी भांडवल देखील उपलब्ध करून दिले जाते. बुलढाण्यात आज महिला बचत गट प्रदर्शनीचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाला शिवसेनेच्या उपनेत्या, राष्ट्रवादीच्या महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे, काँग्रेसच्या प्रवक्ता हेमलता पाटील या महाविकास आघाडीच्या महिला नेत्या उपस्थित होत्या. तीन दिवस चालणाऱ्या या बचत गट प्रदर्शनीमध्ये विविध प्रकारचे दोनशे पन्नास पेक्षा अधिक स्टॉल लावण्यात आले असून या प्रदर्शनीला जिल्ह्यातील नागरिकांचा मोठा प्रतिसाद पाहायला मिळतोय.
दरवर्षी अ, दिवाळीच्या आधी आपलं हे दिशा बचत गट फेडरेशनच्या माध्यमातून भव्य जिल्हास्तरीय महिला बचत गट प्रदर्शनी आणि अ, महिला उद्योजक प्रदर्शनीचं आयोजन केलं जातं. अ, तीन दिवस ही प्रदर्शनी चालणार आहे. आज चार तारखेला याचा उद्घाटन समारंभ संपन्न झाला. आज, उद्या आणि परवा तिन्ही दिवस या बचत गट प्रदर्शनीमध्ये जवळपास अडीचशे अ, बचत गटांचे स्टॉल्स या ठिकाणी आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू असतील, खाद्यपदार्थ असतील, विविध उत्पादने, महिला बचत गटांनी बनवलेले अ, वस्तू, महिला उद्योजकांनी बनवलेल्या वस्तू आणि उत्पादने यांचं प्रदर्शन या ठिकाणी आहे. ह्या वस्तू सगळ्या विक्रीला ठेवलेल्या आहेत. आपल्या माध्यमातून सगळ्यांना विनंती करेल जिल्हावासियांना की बुलढाणा रेसिडेन्सी समोर अ, मलकापूर रोड बुलढाणा या ठिकाणी हा बचत गट प्रदर्शनीचा अ, तीन दिवसाचा हा कार्यक्रम आहे. आपण सगळ्यांनी एक वेळ अवश्य भेट द्या.